बस अर्ध्या रामशेज अजिंक्य रामशेज किल्ल्यापाशी आता आलो आम्ही.
मित्रा, गँग
हे सगळ्यात लवकर चढणारे माणसं
थकलेले एकदम.
तर नितीन कुठे गेला? नितीन
आहे ना.
दिसत नाही.
तो म्हणत असाल घातली मी काशी, आलो पाच वाजता उठून.
त्याच्यात उठलो पहिल्यांदा लवकर, ते अशी सारखं झालं नाही.
जिंदगीत पहिल्यांदा उठलो लवकर.
इकडून ये रे, इकडून ये.
जाऊ दे ना, उठला त्याचं लय महत्व आहे.
एक छोटासा हा बोगदा टाईप आहे. या बोगद्यामध्ये महादेवांचं एक मंदिर आहे. थोडंसं एक झूम करून तुम्हाला दाखवतो मी. हा जो एक खड्डा टाईप दिसतोय, जे आपण छिद्र म्हणू शकतोय, हा वरतून किल्ल्याच्या वरतून एक चोर दरवाजा आहे. आपण त्यातून बघितलं तर हा तिथून हे खाली पण दिसतं. हा हे हा पहिला टप्पा आहे. बाकी बघू पुढच्या टप्प्याला गेल्यावर. हे जुनी शिवलिंगामध्ये एक मिनिट.
मंदिर
आणि हे आहे चोर दरवाजा दिस दिसणारा वरतून छिद्र आणि एक्झॅक्टली खाली शिवलिंग आहे.
याला इकडं आले.
बाकी या प्रकारे हे फुल उतरायचे हाल अक्षरशः चढायचे.
उतरायचे नाही, चढायचे.
हा तो बोगदा आहे आणि आपण आलो आहे पहिल्या टप्प्यापाशी म्हणजे श्रीराम मंदिरापाशी. मित्र माझा खाली पाईप आहे. हा आहे श्रीराम मंदिर. ठीक आहे, थकला तरी पण हरकत नाही.
जैसे आप देख सकते हो गाइस, it's very difficult. जब भी आओ साथ में एक पानी का बॉटल जरूर रखना, क्योंकि ऊपर
नक्की
एक नहीं, दो लीटर का रखना.
कोई पानी का स्रोत नहीं है.
स्तोत्र नाही आहे.
Come on, let's go.
इस्टोटर नाही, इस्टोटर.
तर आपण आलो आहे पहिल्या टप्प्यापाशी म्हणजे श्रीराम मंदिराजवळ. सेवा रामचंद्र भगवान जय श्रीराम, श्रीराम जय राम जय श्रीराम जय श्रीराम. हा हे आपण आलोय मंदिरापाशी आणि प्रभू सियावर रामचंद्र भगवान की जय. श्रीराम जय राम जय जय श्रीराम जय राम संकटात जय श्रीराम. पहिला टप्पा झाला क्रॉस श्रीराम मंदिर. त्यानंतर आता आपण जवळपास रामशेज किल्ला पूर्णपणे चढलेलो आहे. जास्त काही हा कळसुबाई शिखरपेक्षाही कमी देखील आहे मला वाटतं. आता आपण बघणार आहे. अरे बापरे, हे काय आहे?
हे काय
आलो आलो
घाललं मस्त.
आलो एक मिनटं. हा पूर्णपणे हा एक व्ह्यू आहे. पर चुन्याचा घाणा आहे. त्यानंतर भवानी मंदिर आहे. हत्ती दरवाजा त्या त्या साईडला आहे. आपण जिथून वरतून बघितलं छिद्र होतं तो हत्ती दरवाजा होता. नंतर हा पूर्णपणे आपला पेठ हायवे. ही एकमेक दुकान आहे वरती आणि ही गँग थकलेली आमची पूर्णपणे.
आणि हा दरवाजा आहे एकदम किचकट विषय. खाली मित्र आहे माझा. आता आपण भुयारकडे जाऊयात एकदम अलगदपणे. हा वरतून <laughs> याच्यातून हा व्ह्यू, जिथं सैनिक उभं राहत होते. तर आपण खाली निघू.
या या इकडे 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 इकडे.
तर आपण चोर दरवाजाकडं.
ए अरे बाप, ए मराठी इथं ये, इथं नाही खत्री हवा चालू आहे.
अरे थंड बाय किती इथं, म्हणून मी म्हणतो इथे इकडे थंड विषय.
जरा इथं आत वाय खाली काय बोलत
मित्रांनो,
चिल डायरेक्ट.
खाली जायचं का?
इथून खाली चोर दरवाजा आहे आणि आम्ही इतकं मध्ये आता खाली आल्यानंतर एवढं इतकं गारवा वाटतंय, ज्याप्रमाणे आता टेम्परेचर चालू आहे पस्तीस डिग्री आत्ताचं बाहेर करंटली.
माझं मी ना
पण आता मध्ये एक चोर दरवाजा दिसतोय आणि इथं पूर्ण थंडगार आहे.
मध्ये जायचं दे बाई, चल खाली जाऊ.
नाही, नको जाऊ खाली, रस्ते माहीत नाही कुठं पण जाईल, मग जाऊ नको,
जाऊ. लगेच इथून पाहून येऊ.
जा मी नाही येते. बरं मित्र,
नाही रे, बंद आहे बाबा. लाव, लाव, लाव. नाही नाही बंद आहे. मला वाटतं जागा आहे काय
बघ भाई, पाणी पिलं तू?
नाही रे ब्रो,
नाही ना, बंद आहे. नाही ना, बंद आहे.
अरे इकडे थंड आहे रे भाऊ, चिल वाटते पुरा किल्ल्यावर.
तसं विषय ना,
बंद आहे सगळं, बंद आहे.
बंद आहे ना. पण पूर्णपणे हा चोर दरवाजा आहे, हा पूर्ण डोंगरमध्ये भ्रमण होतो.
अरे म्हणजे एवढा एरिया पूर्ण थंड आहे, चिल आहे.
असा एवढा मोठा हा चोर दरवाजा आहे. यानंतर आणि तुम्ही बघू शकताय हा मित्र पूर्ण वरती चाळीस डिग्रीच्या सेल्सिअस तापला होता. आता इकडे आला मित्र आलो आणि इतकं इथं एवढं थंडगार वाटतंय की आपण विचार करू शकत नाही.
ए दादू भाई, ए दादू खाली बाई जागा
आणि हा दरवाजा इथून आपण आलो. चला,
यो बाबा.
खाली पण जाऊन आलो पण खूप नाही रे तिकडे जा, अजून माहिती जायला नाही रे आवड.
ते गाडी ठेवले गोळा करून.
आलं पाय बरं का आपलं डॉगेश भाई.
त्याच गाडी ठेवले.
थोडा आपल्या सोबत फिरतो बरं का भाई.
या डॉगेश भाई.
इकडे इकडे टोपी.
वाईट गाडी ठेवली.
हा तो दरवाजा तिथं आपण आम्ही एंट्रीला व्हिडिओ काढलेला होता.
पांढऱ्या गाडी.
ए माझीच देऊ राहिलं का? म्हणजे तू किती हुशार आहे इकडे. ए रे आरती जायली भाऊ तिकडे.
ए ए इधर राजू, ए राजू.
ए
तसं नाही, तसं नाही.
ए लवड्या गाणे बंद कुठे होते?
त्या गाडीचं सगळं व्यवस्थित आहे ना.
जवळपास आता हा आम्ही खालून फिरल्यानंतर हा मुख्य दरवाजानंतर आम्ही इथून निघालो आणि या साईडला उत्तर म्हणजे दक्षिण आणि इकडे उत्तर. तर हा किल्ला जो आहे पूर्णपणे दक्षिण आणि उत्तर या विभागात विभाजला आहे. इकडे पेठ हायवे, इकडे पूर्णपणे आपण ही साईड वेगळी येतील. आणि जवळपास इकडं आता आपण पूर्ण भ्रमण करतोय किल्ला अजिंक्य रामशेज किल्ला. हा पूर्ण पुढे सपाट आहे आणि ही जी लाईन दिसते बॉर्डर लाईन सारखी इकडं या पद्धतीने. एक मिनिट आलो. तर हा जी बॉर्डर लाईन आहे ही आहे आपण म्हणू शकतो ही तट लाईन आहे किंवा हे रक्षा लाईन सुरक्षा लाईन आहे असं आपण म्हणू शकतो. म्हणजे जसं आपण आपल्या घराला कंपाऊंड त्या टाईपचे. आता आपण निघतोय तर तुम्हाला हा बोर्ड दाखवून देतो. त्या बोर्डपाशी काय दिले आहे तुम्हाला, चुन्याचा घाणा, भवानी मंदिर, हत्ती दरवाजा. तर आता आपण निघतोय, तर आम्ही आता निघतोय आता आपण हत्ती दरवाजाकडं. ही तट रक्षाला दरवाजा म्हणजे लाईन आहे. हा हत्ती दरवाजा जवळपास
हत्ती दरवाजा ब्रो, हत्ती दरवाजा आहे. बल्ला मोठा हत्ती जाणार दरवाजा.
हा हत्ती दरवाजा. पहिला आपण हत्ती दरवाजा बंद करू, मग साईडला वरती आले रस्ता आहे म्हणजे त्या काळात सैनिक राहत होते तिथं असं. विष्णू मला कॅप्चर कर नाही कुठं काढणं आलं. अरे गाडव्याच्यात गाडव्याच्यात आता जवळपास आम्ही हाती दरवाजाकडे निघतोय. तर पूर्णपणे ब्रह्मण म्हणजे आवाज ब्रह्म होतो, हे होतोय, घुमतोय. आपण आता आपण हाती दरवाजा हाती दरवाजापाशी आलोय. सगळ्यात इकडे येत आहे जवळपास.
आलो.
आलो आलो आलो,
एक मिनिट एक मिनिट आलो.
अरे एवढं काय नाही होणार ते.
अरे बापरे,
वेळ चालू नाही यार.
काय?
छत्रपती शिवाजी महाराज की.
जय. हा हाती दरवाजा, आम्ही हाती दरवाजातून आता तिकडे एंटर होतोय. हा हा दरवाजा आहे, त्याच्या उघडाच मी लावून घेतलाय. आता हा उघडल्यानंतर हा हत्ती दरवाजा आहे, हा हत्ती दरवाजा आहे.
येशील लगेच खाली पाहिजे.
अरे पाय पाय काय
हा?
दिसून
खतरनाक आहे.
चला.
आता जवळपास आम्ही हाती दरवाजातून मध्ये आलोय. हा चोर दरवाजा आहे. चोर दरवाजा म्हणजे आता आपण आता हे आमची उतरती खाली.
वहां बैठे मेरे महादेव, ये देखो यहाँ बैठे मेरे बेटे मेरे महादेव.
अरे आप आता यहाँ बैठे मेरे महादेव कतरी. अरे बाप नाही पागल.
अरे
ये ना अडी पे ये सर नदी पे ना.
बेटे वरती वरती फोन म्हणजे खाली.
ए,
थांब थांब.
गँग इकडे बघ एकदा. अरे बाप, ए गँग इकडे bye.
Bro bro I was coming there. खाली आपण तिथं खालीच्या महादेव मंदिरात होतो और यहाँ बैठे हैं हमारे महादेव आदेश.
बम.
आता हत्ती दरवाजा.
इकडे ना पुढं. नजारे ही नजारे या.
दीड एक तास फोटोशूट झाल्यानंतर आता आम्ही इकडे आले सर्वच्या तटावर.
आणि वरती कुठून खाली इकडे.
आणि हा हत्ती दरवाजाच्या वरती आता आम्ही
ये बरोबर.
आता आम्ही हत्ती दरवाजाच्या वरती आहे.
फोटो काढ नाही, फोटो काढ ना.
स्वप्नील.
अण्णा अण्णा मॉडल.
असं.
आणि हे तट
ए स्वप्नील, मी काय म्हणतो, इथं इथं बसून नाही का आपण? ए सोपे, मी काय म्हणतो, बसा रे, उद्या एक फोटो. हा ना. ए सोपे, स्वप्नील,
अजून बाकी फिरायचं आहे ते चांबली.
ए खाली बाय पुढं.
<laughs> सावळून सगळ्यांनी सावळून
इकडून चाला.
सांभाळून असं काय काढले पण यांनी? आता आहे गणेश कुंड.
इकडून ये.
हे बघ किती फास्ट आहे. या आहे गणेश कुंड. इथं पाणी नाही, पूर्ण कोरड झाले पा I think उन्हामुळं. आता आपण पुढे जाऊ.
पाणी आटून गेले उन्हामुळे, तर आपल्याला तिकडे जायचंय. ते आमचे तीन मित्र तिथे पोहोचले. ते पण काहीच नाही.
हा हे काय हे हे बी गणेश कुंड आहे.
ते पण कोंड आहे तिथे, चार पाच कुंड आहे. एका कुंडात पाणी, दुसऱ्यात पाणी, तिसऱ्यात पाणी.
हे आहे कुंड.
पाण्यात मासे पण आहेत तिथे.
एक दोन तीन चार पाच सहा कुंडापैकी जवळपास हे पाच कुंड जवळ आहे, त्याचे दोन खाली आहे.
चालेल सुंदर.
हे आहे सर्व गणेश कुंड. आता आपण जाणार आहोत भवानी मंदिर, किल्लेदार वाडा, गणेश कुंड, उत्तर चौकीकडे चौकी आणि चोर खिंडकडे आपण जाऊन आलोय.
चला चला.
हा थोडं शॉर्टकट करतोय, मागून रस्ता आहे, म्हटलं चला ऐकून जाऊ. नाही आज बाकी काय क्रॉप करून गेले ते. ही आमची गँग, हा माझा मित्र दाजी तिकडे सपाटी पूर्ण सपाटी. हे आहे उत्तरीकडं म्हणजे उत्तर चौकी चोरखिंडगड. आपण जिथून एंटर झालो मुख्यद्वार, मुख्यद्वारच्या साईडला जे दक्षिण भाग आहे त्या साईडला पूर्ण सपाटे, आपण तिकडे जाणार आहे. पहिला आता आपण इकडे हे करून घेऊ. भवानी मंदिर आहे, त्यानंतर किल्लेदार यांचं द्वार आहे. चला आता भवानी मंदिरापाशी आम्ही पोहोचलो आहे. मस्त की इथं जवळपास अकरा वाजले. ही आई भवानी, आई अख्ख्या महाराष्ट्राची कुलस्वामिनी याच्यातून आई भवानीचं मंदिर दर्शन झाल्यानंतर इथं शिवसंस्कृती फ्रेंड सर्कल लांबवाडी यांच्या यांच्या कार्यक्रमाने किंवा यांच्या सहकार्याने अखंड हिंदुस्थानचे प्रेरणे स्तोत्र आराध्य दैवत राजा शिवछत्रपती यांची प्रतिमा आहे.
ए बिट्ट्या.
जय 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 जय
जय शिवराय. तुमचं आमचं नातं काय? जय शिवराय, जय जिजाऊ.
जय भवानी, जय शिवाजी.
नंतर आम्ही आलोय महाराजांच्या प्रतिमेचं दर्शन घेतलं. त्यानंतर किल्लेदाराचं जो घर आहे किंवा काहीतरी तिथं पूर्णपणे मोकळं झालं आहे, त्यामध्ये सापडत नाही. शक्यतो इथे बी असू शकते, कारण काळ जो शतक खूप जास्त होऊन गेलेला आहे. नाशिक वनरक्षक यांच्या समाधानाने जेवढी गोष्ट संवर्धन करता आली तेवढी यांनी करण्याचा प्रयत्न केला आहे. आता आम्ही पूर्णपणे उत्तरेच्या शेवटच्या टोकाकडं आलेलो आहे किंवा जातोय. बाकी व्हिडिओत मी पूर्ण दाखवतो तुम्हाला. इथे येताना खूप सावकाश आहे. अरे बापरे, इकडे चाललोय शेवटी की आम्हाला उत्तरेच्या शेवटच्या कोपऱ्याकडं किल्लेदारांचा वाडा म्हणजे विचाराची खूप मोठी हे की आम्ही शेवटच्या कोपऱ्यात आलेलो आहे. आता उत्तरेच्या शेवटच्या गाड्याला किल्लेदारांचा वाडा आहे. सर्वप्रथम आम्हाला तीन कुंड आहे हे लागलेच, पाणी आहे पण पिण्यायोग्य नाही. बाकी दोन कुंड जे आहे ते भरलेलेच. साधारणतः एक दोन बास किंवा आपण जे म्हणतो विहिरीसारखं होतो तेवढा याचा डिस्टन्स आहे. आणि साईडला एक झाड आहे.
किल्लेदारांचा वाडा. कालांतराने वाड्याचे जे झाले नाही, हा वाडा पूर्णपणे उद्ध्वस्त झाला आहे. आपण बघू शकतोय. आता हे काय आहे आपण सांगू शकत नाही. तिथून चोर दरवाजाकडे निघायचा रस्ता देखील असू शकतो. हा बुजलेला आहे, म्हणजे हा वाडा बुजलेला आहे यांनी आणि असा पूर्णपणे उद्ध्वस्त केला आहे किंवा कालांतराने झालेला आहे. किंवा हा बघा इथं पण देखील बंद आहे. तिथं तुम्हाला उंबराचं झाड बघायला भेटेल. आणि समोर समोर हे तीन रस्ता आहे, पेठच्या रस्त्याला केटूनच आहे. ठीक आहे, एक्झॅक्टली आपल्या अजिंक्य रामशेज किल्ल्याच्या दुसऱ्या म्हणजे डाव्या उज डाव्या बाजूला. नंतर पूर्णपणे इकडे मोकळे. बाजू आपली. अरे बाबा फिल्टर, अरे बाबा कॅमेरा कुठे गेला? तुम्हाला काहीतरी भेटलेलं आहे. आम्ही आमचा बघण्याचा प्रयत्न करतो. ही आहे अखंड महाराष्ट्र सह्याद्री लाईन. असते. मी खूप खाली आता उतरायचा प्रयत्न करतोय, तुम्ही बघू शकताय. आणि इथं आपण शेवटी हे बघा
इथं पहिले काहीतरी असं पडलेलं दिसते.
पूर्णपणे इथं म्हणू शकतो एखादा घर वगैरे थोडं दगड वगैरे पूर्णपणे इकडं पडले, त्या साईडला आहे, त्या किनाऱ्यात, त्यानंतर इकडे पण आहे. आणि जवळपास हा पूर्ण किनारा जिथून आपण निघालो तिथपर्यंत पूर्ण हे असे दगड लावले. आता याचं कारण आपण माहीत नाही, जर माहिती भेटली तर मी नक्कीच आपल्या माध्यमातून प्रसार करेल. बाकी हा तुमचा हायवे, हा तुमचा सह्याद्री सह्याद्रीची लाईन आपण म्हणू शकतो, जी आपली महाराष्ट्राची शान आहे. खूप आपण हे सौंदर्य शब्दात व्यक्त करू शकतो. खूप छान वाटतं मला. वाटतं सगळ्यांनी यावं. जवळपास आपण समोर एक नजर करू शकते तर समोर जे डोंगर आहे त्याच्या जवळपास खाली एक जवळपास काहीतरी वृक्षांची लागवड केलेली आहे. खूप छान आहे अप्रतिम. आणि आहे हे अजिबात गॅप नाही. तिथं एंट्री असेल तर नक्कीच. चला तर आता उत्तरेच्या चौपाटी भाग जो आहे निघायचे बाकी मी कळवतो. धन्यवाद. आता हे हा इथून भुजलेला आहे. आता माती जास्त झाल्यामुळे आपण सांगू शकत नाही हे कुठपर्यंत लाईन काढलेली आहे. ही चाळ जी आहे ज्या प्रकारे तुम्ही बघू शकताय, आता ही त्या कुंडापर्यंत आहे. म्हणजे विचार करा ज्या प्रकारे त्यांनी म्हणजे यांनी ते माती आहे तिथं काहीतरी भिजलेलं असेल. हे बघा ते छोटे कुंड आहे आणि त्या बाजूला तीन कुंड आहे. जवळपास आपण आता किल्लेदारांच्या वाड्याच्या अगदी समोर उभं आहे. जवळपास हा व्हिडिओ खूप मोठा झाला आहे. मला माहित नाही की कोणी आला हा पाहिल किंवा पाहणार नाही पूर्णपणे, पण मी त्या ग्रुपचा किंवा ज्या मुलांच्या किंवा ज्या हा कुंड साफ करून त्यांनी साफ केले त्यांचे मी माझे मित्रपरिवार तसंच जय फाउंडेशनतर्फे मी आभारी की त्यांनी स्वच्छता राखण्याचा प्रयत्न केला आहे आणि खूप छान आहे. आणि यासाठी मी सर्वांचे आभार मानतो की आपण त्यासाठी केलंस किंवा जे तुम्ही साफसफाई केली त्यासाठी धन्यवाद.
आता मी आता खाली दुसऱ्या कुंडाकडे, तर खूप मोठं कुंड भेटलेलं आहे. जवळपास आपण अं, गणेश कुंडामध्ये बघितले होते सहा कुंड. त्यानंतर वरती किल्लेदारांच्या वाड्यापाशी अं, तीन कुंड, चार कुंड होते, तीन मोठे एक छोटे. आता हा कुंड कोणती ते का नाव आहे याचं काय मला पण ज्ञात नाही, पण आपण इथं बघू शकतो हा एक कुंड आहे
सगळं पडलेलं आहे इथं, काहीतरी होतं, हेवी पडलंय. तो किल्ला आणि हे मिक्स होतं.
जवळपास. अरे वरती खूप छान आहे किल्लेदार वाडा, किल्लेदार वाडा वरती आहे. हो हा हे हळू बरं का. त्यानंतर आपण वरती जेवढे वाड्या पाहिल्यानंतर, जेवढे कुंड पाहिल्यानंतर
अरे टप्प्या टप्प्यावर विषय, इथून थोडं खाली गेला का परत कुंड आहे.
हा बघा एवढे कुंड, या ठिकाणी दोन कुंड आहे, हे बंद आहे, एक पाणी आहे. आणि इकडे हे पूर्ण डोंगर आपण अं, पाहिलेले विसरून झालेले. तेव्हा दोन विचार करायची खूप गोष्ट आहे.
अरे माझ्या मते हे काहीतरी असेल ना, मग ते पाण्यामुळे खड्डे बिड्डे पडून ते पावसाचे पाणी साचलेलं असेल. कारण ते बा तिकडं पण आहे, तिकडे खाली पण कुंड आहे परत.
कुठं खूप सावकाश.
ते बाय.
स्वप्न तिकडे. अरे बापरे.
आणि हे पायऱ्या कशाच्या आहे काय माहिती परत वरती जायच्या.
ए, अरे इकडं पण कोणता आहे?
तेच ना मग पडलेलं आहे ते, काहीतरी असेल हे.
तर मित्रांनो आपण खाली बघू शकतो एक कुंड आहे,
तिथे वरतून पायऱ्या पण आहेत जायला पाय काहीतरी त्या
असा व्ह्यू घे.
तिकडून जायला बाहेर देखील आहे.
साईडला असं नाही.
आणि त्या साईडने आपण जातो भवानी मंदिराकडं, म्हणजे जवळपास हा गोल चक्कर आहे.
हा हा म्हणजे हा हा हा
भवानी मंदिराकडनं फिरल्यानंतर आपण
डायरेक्ट असा असा वरतून मग असा पण आहे नाही का?
उत्तरेला फिरून आल्यानंतर
मी काय म्हणतो, तू व्हिडिओ घेतोय ना, कळलं का तुला? तूच बोल फक्त, बाकीच्यांनी बोलूच नका.
नाही मी ते हे करून भरपूर टाकले.
तुझा आवाज थोडी आणि आमचं.